नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये अंगणवाडी भरतीविषयी काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, घटना समितीचे पहिले अधिवेशन कधी भरले होते? उत्तर आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. प्रश्न दुसरा, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न तीन, भारतीय घट घटना भारतीय जनतेने कधी स्वीकारली? उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. प्रश्न चार, घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न पाच, भारतीय घटनेची अंमलबजावणी कधी सुरू झाली? उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. प्रश्न सहा, भारतीय घटनेत सुरुवातीला किती कलमे होती? उत्तर आहे तीनशे पंच्याण्णव. प्रश्न सात, भारतीय घटनेच्या एकूण किती बैठका झाल्या? उत्तर आहे अकरा. पुढील प्रश्न, सध्या घटनेत किती परिशिष्टे आहेत? उत्तर आहे बारा. प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय घटनेने मान्य केलेल्या भाषांची संख्या किती आहे? उत्तर आहे बावीस. पुढील प्रश्न, भारतीय घटनेचा आत्मा कशास म्हणतात? उत्तर आहे भारतीय घटनेचा आत्मा सरनाम्यास म्हणतात. पुढील प्रश्न, घटना कलम क्रमांक बारा ते पस्तीसमध्ये काय नमूद करण्यात आले? उत्तर आहे मूलभूत अधिकार. पुढील प्रश्न, घटना कलम क्रमांक चौदा ते अठरामध्ये काय नमूद करण्यात आले आहे? उत्तर आहे समतेचा अधिकार. प्रश्न तेरा, स्वातंत्र्याचा अधिकार घटनेच्या कोणत्या कलमात नमूद करण्यात आला आहे? उत्तर आहे एकोणीस ते बावीस. प्रश्न चौदा, घटना कलम क्रमांक चोवीस कशाच्या संदर्भात आहे? उत्तर आहे बालकामगार निर्मूलन. पुढील प्रश्न, भारतीय लोकप्रतिनिधी कायदा कधी कधीचा आहे? उत्तर आहे एकोणीसशे एक्कावन्नचा. पुढील प्रश्न, भारतीय नागरिकत्वाचा कायदा कधी पास झाला? उत्तर आहे एकोणीसशे पंचावन्न साली. पुढील प्रश्न, अस्पृश्यता निर्मूलनाशी निगडीत घटनेतील कोणते कलम आहे? उत्तर आहे कलम सतरा. प्रश्न क्रमांक अठरा, भारताने घटना दुरुस्तीची पद्धत कोणत्या देशाकडून घेतली आहे? उत्तर आहे दक्षिण आफ्रिकेकडून. पुढील प्रश्न, मार्गदर्शक तत्त्वे भारताने कोणत्या देशाकडून घेतली आहेत? उत्तर आहे आयर्लंड. पुढील प्रश्न, घटना कलम क्रमांक चाळीस कशाशी संबंधित आहे? उत्तर आहे ग्रामपंचायतीशी संबंधित. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.